नागरिकशास्त्र या विषयाचे सॅटमध्ये 5 प्रश्न येतात. तर 2021पासून ते 2024पर्यंत जे 5 प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांवरती आपण थोडक्यात चर्चा करूया, जेणेकरून आपल्या पुढील अभ्यासाला आपल्याला दिशा मिळेल. 2021चा जे 5 प्रश्न आहेत त्याच्यातील पहिला प्रश्न हा आहे नागरिकशास्त्राचा की खालीलपैकी कोणते कार्य सर्वोच्च न्यायालयाचे नाही. तर प्रश्नातील जो कीवर्ड असतो म्हणजे इथे नाही विचारला आहे, आहे विचारला आहे, त्याला अंडरलाईन करायचं आहे. आणि पर्याय बघा, पहिला आहे की केंद्र शासन व घटक राज्य यांच्यातील तंटे सोडवणे हे सर्वोच्च न्यायालयाचं काम आहे का? न्यायाधीशांची नेमणूक करणे, नागरिकांच्या मूलभूत हक्काचे रक्षण करणे आणि राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे, यापैकी कोणतं काम सर्वोच्च न्यायालयाचं नाही? तर उत्तर आहे न्यायाधीशांची नेमणूक करणे. दुसरा प्रश्न आहे, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश म्हणजे त्याला काय म्हणतो आपण असे विचारलं आहे. कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश त्याला प्रतिषेध म्हटलं जातं. परमादेश, देहोपस्थिती, अधिकारपृच्छा हे शब्द आता आपल्याला शोधायचे, त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पुढच्या परीक्षेत हे शब्द येऊ शकतात आणि त्याचा अर्थ आपल्याला विचारला जाऊ शकतो. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीच्या वयाची डॅश वर्षे पूर्ण असले पाहिजे, म्हणजे किती वर्ष वय पूर्ण असलेला व्यक्ती राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी पात्र ठरतो असं विचारले. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 35 वर्षे वय जर पूर्ण असेल तर तो व्यक्ती राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी पात्र असतो. आता पुढील प्रश्न हा आहे की महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती, म्हणजे एकूण किती लोक विधान परिषदेचे सदस्य आहेत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 288. खालीलपैकी चुकीचे विधान, परत कीवर्ड लक्षात ठेवायचा प्रश्नातलं चुकीचे विचारले आपल्याला. अशा वेळेस शक्यता असते की पहिलं जर उत्तर असेल तर आपण लगेच टिक करतो आणि उत्तर कुठेतरी तिसऱ्या चौथ्या पर्यायात असेल तर आपले ते चुकण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे प्रश्न नेमका काय विचारला याची सवय विद्यार्थ्यांनी असू द्यावी. कायदेमंडळ कायद्यांची निर्मिती करते, बरोबर आहे वाक्य. कार्यकारी मंडळ कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करते, हेही वाक्य बरोबर आहे. न्यायमंडळ न्याय देण्याचे कार्य करते, नावातच आहे, न्यायमंडळ न्याय देते. आणि चौथा जो आहे की कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तीन शाखांचे परस्पर संबंध मंत्रिमंडळ ठरवते, तर हे वाक्य चूक आहे. तर जून 2022मध्ये झालेले परत नागरिकशास्त्राचे 5 प्रश्न. हे प्रश्न नेहमी 51 ते 55 या नंबरवर तुम्हाला दिसणार आहे प्रत्येक सॅटच्या पेपरमध्ये. तर इथे बाकी कोणत्या शासन पद्धतीमध्ये कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात विचारलं आहे तुम्हाला. त्याचं उत्तर काय? अध्यक्षीय. राज्यसभेच्या एकूण सदस्य संख्येपैकी डॅश सदस्य विविध घटक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. कुठून निवडून येतात? तर घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. याचं उत्तर काय आहे? 238. भारतात 29 घटक राज्य असली तरी विधानसभांची संख्या डॅश असते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. भारतामध्ये 29 जरी घटक राज्य असले तरी विधानसभाची संख्या किती आहे? 31 आहे. तर 31 आहे, तर हे एक्स्ट्रावाले कोणते आले याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. चोरी, घरफोडी, हुंड्यासाठी छळ, हत्या या प्रकारचे गुन्हे कोणत्या कायद्याच्या आधारे सोडविले जातात? फौजदारी, दिवाणी, कामगारी की लष्करी? याचं उत्तर आहे फौजदारी. लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश म्हणजे काय? न्यायालयाचा आदेश लोकहितासाठी.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, परमादेश. कोणता आदेश विचारला आहे आणि उत्तर आहे परमादेश. डिसेंबर 2022साठी आलेले नागरिकशास्त्राचे प्रश्न बघणार आहोत आपण की पैशासंबंधीचे प्रस्ताव आर्थिक मानले जातात, बरोबर, व असे प्रस्ताव प्रथम कोणत्या सभागृहात पाठवले जातात? दोन सभागृह आपल्याला माहिती आहेत, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा, विधान परिषद. त्या पर्यायामध्ये तुम्हाला ओळखायचं की नेमके कुठे पाठवले जातात. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लोकसभा. केंद्रीय मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या डॅश टक्क्यापेक्षा अधिक असणार नाही, डॅश टक्क्यापेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आले आहे. 52चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 15. मुंबई उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या प्रदेशासाठी नाही विचारले आहे तुम्हाला, म्हणजे कोणत्या याच्यासाठी मुंबई उच्च न्यायालय नाही, म्हणजे जो भाग आहे तो दुसऱ्या कोणत्या तरी उच्च न्यायालयाच्या अंतर्गत येतो. 53चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अंदमान आणि निकोबार. खालीलपैकी कोणता अधिकार राज्यपालांना नाही? कोणता अधिकार राज्यपालांना नाही? त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर असणारी गोष्ट कोणती आहे विचारलं आहे. तर विधेयकाचे कायद्यात रूपांतर करणे, विधिमंडळाचे अधिवेशन बोलावणे, कायदा निर्मितीसाठी अध्यादेश काढणे आणि मंत्रिमंडळातील सदस्य ठरविणे, हा अधिकार राज्यपालांना नाही. आणि खालीलपैकी कोणता विषय हा संघशासन आणि राज्यशासन दोन्हीकडे आहे? खालीलपैकी कोणता विषय संघशासन आणि राज्यशासन दोन्हीकडे आहे? अशी एक सूची आहे, त्या सूचीचं नाव काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, ज्यामध्ये संघशासन आणि राज्यशासन दोघांकडे दिलेले विषय असतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिक्षण. याला समवर्ती सूची असं म्हणतो आपण. 2024-23च्या NMMSच्या परीक्षेत आलेले परत नागरिकशास्त्राचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे की मध्यावधी निवडणुका म्हणजे काय? मध्यावधी म्हणजे एखादा अवधी पूर्ण होण्याच्या मध्येच निवडणुका घ्याव्या लागल्या. तर पर्याय जरी तुम्ही शांतपूर्वक वाचले, जरी तुम्हाला माहीत नसेल याचं उत्तर, तर त्या उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. दर 5 वर्षांनी घेतल्या जाणाऱ्या निवडणुका, संसद सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर घेतलेली, आणीबाणीच्या कालावधीत घेतलेली का मुदत पूर्ण होण्या अगोदरच लोकसभा विसर्जित झाल्यास घेतल्या जाणाऱ्या निवडणुका. मध्यावधी म्हणजे कालावधी पूर्ण होण्याआधीच. 51 पर्याय क्रमांक 4. संविधान सभेच्या सूचनेनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे काम कोणी केले? बरोबर आहे, उत्तर आहे याचे 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे की लोकसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिली आहेत, चुकीचं विधान ओळखायचं आहे आपल्याला की जनतेकडून प्रतिनिधी थेट निवडला जातो, सदस्यांची संख्या निश्चित असते, सदस्यांचा कार्यकाल 6 वर्षाचा असतो आणि निवडणुका ठराविक मुदतीनंतर होतात. तर याचा पर्याय उत्तर आहे 53 पर्याय क्रमांक 3, सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतो. चुकीचं विचारलं, 6 वर्ष कोणाचा कार्यकाळ असतो तर राज्यसभेचा सदस्यांचा कार्यकाळ असतो. शासनाच्या प्रशासन यंत्रणेतील सनदी अधिकाऱ्यांची पदे कोणती आहेत विचारलं आहे, म्हणजे विसंगत पर्याय विचारला आहे, ऑडमॅन आउट विचारला आहे याच्यातला. तर जर बाकीचे सगळे सरकारी अधिकारी असतील तर एक राजकारणी कोणता ओळखायचं आहे, तर महापौर हे राजकारण्याचं पद आहे, तो वेगळा पर्याय. आणि 55 शेवटचा की महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पाविषयीचे अधिवेशन कुठे होते? तर महाराष्ट्राची आर्थिक राजधानी कोणती आहे? बरोबर, मुंबई.
2024 NMMSला विचारलेले प्रश्न बघूया आपण की भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? 24, 25, 23, 26. तर भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? एकूण 24 उच्च न्यायालये आहेत. नोकरशाहीमध्ये विसंगत असलेले काम ओळखा, म्हणजे नोकरशाहीसंबंधी वेगळा तुम्हाला पर्याय विचारला आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे म्हणजे नोकरशाहीचं कोणतं काम नाही. पर्यावरणाचे संरक्षण करणे, निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवाराला मदत करणे आणि कर गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करणे. उमेदवाराला मदत करण्याचे हे कार्य नोकरशाहीचे नाही. भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप सारखेच आहे. अपवाद आहे फक्त कोणत्या राज्याचा अपवाद आहे असं तुम्हाला विचारलं आहे, ज्याची यंत्रणा जी आहे, राजकीय यंत्रणा ही थोडीशी वेगळी आहे. तर 53 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. राज्यसभेसंदर्भातील खालीलपैकी चुकीचं विधान कोणतं विचारलं आहे? चुकीचे विधान हा प्रश्न रिपीट झाला आहे पहा. 54, दर 2 वर्षांनी 1/3 सभासद निवृत्त होतात. सदस्यांची संख्या 250 आहे. सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षाचा आहे आणि जनतेकडून त्यांची थेट निवड होते. तर थेट निवड होत नाही. राज्यसभेसाठी अप्रत्यक्ष आणि लोकसभेसाठी प्रत्यक्ष निवडणूक घेतली जाते. आणि शेवटचा प्रश्न 2024च्या NMMSला आलेला आहे. संविधानाने शिक्षण या विषयावर कायदा करण्याचा अधिकार कोणत्या सूचीमध्ये दिला आहे? तर पूर्वी हा आलेला हा पण प्रश्न रिपीट आहे की शिक्षण हा विषय समवर्ती सूचीत आहे, म्हणजे ज्यावर राज्य आणि केंद्र दोघंही कायदा करू शकतात असे कायदे किंवा असे विषय हे समवर्ती सूचीमध्ये येतात.